नमस्कार ताईंनो, कसे आहात? मस्त ना? तर इथं मी आज बनवत आहे फ्रूट कस्टर्ड आणि अत्यंत बनवायला सोपं आहे आणि मुलं घरातली सगळीच एकदम आवडीने खातात. स्वीट डिश म्हणून एकदम भारी अशी आयडिया आहे ही. इथे 1 लिटर दूध घेतलं आणि ही काही अशी फळे घेतली आहेत. तुम्ही फळे ह्याच्यात अजून वाढवू शकता तुमच्या आवडीनुसार, पण हे तर मेन महत्त्वाची अशी फळं आहेत. तर दूध आपण गरम करायला ठेवू. इथं कढई ठेवली, कढईत थोडंसं पाणी टाकलं आणि मगच हे दूध असं ओतून घ्यायचं. पाणी टाकल्यामुळं काय होतं, खालून कढई आपली अजिबात करपत नाही, कारण स्टीलची कढई आहे आणि अजिबात खाली दूध लागत नाही. तर गॅस चालू करून मी हे दूध उकळण्यासाठी ठेवून दिलं. तोपर्यंत काय करायचं, तर कस्टर्ड पावडर घेतली आहे. कस्टर्ड पावडर तुम्हाला कुठेही इझिली किराणा मालाच्या दुकानात भेटून जाईल. इथं मी 2.5 चमचे घेतले आहे. नंतर त्यात दूध टाकून घेतलं आणि चांगलं असं विस्करने मिक्स करून घेतलं, म्हणजे त्याच्यात अजिबात गाठी नाही राहिल्या पाहिजे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकदम छान अशी त्याची स्लरी तयार होते. आणि नंतर स्लरी तयार झाल्यानंतर आपलं दूध उकळलं का नाही ते बघून घ्यायचं. दूध जेव्हा उकळणार तेव्हाच हे टाकून घ्यायचं. आणि ह्याच्यात सगळ्यात मेन प्रोसेस म्हणजे एकसारखं हलवायला लागतं, म्हणजे ते दूध आहे ते एकसारखं हलवायला लागतं. चांगली अशी उकळी आली की आपल्याला ह्याच्यात साखर अशी टाकून घ्यायची आहे. इथं मी 1 वाटी साखर वापरली आहे. तुम्हाला किती गोड हवं यावर तुम्ही बघू शकता. साखर आधी टाकून टेस्ट करून दुधाची बघून घ्यायचं किती तुम्हाला. इथं 1 वाटी एकदम अशी पुरेशी झाली आहे माझ्यासाठी तर, कारण आम्ही जास्त गोड खात नाही. तुम्ही 1.25 वाटी ह्याच्यात टाकू शकता. तर इथे बघा, हे स्लरी टाकताना मी कसं एकदम जसं आपण पिठलं बनवतो आणि हलवत असतो एकसारखं, तसंच इथं हलवून घ्यायचं. थोडं थोडं टाकून असं एकदम हलवून घ्यायचं. कस्टर्ड पावडरचं कसं असतं, जर जास्त झालं तर दूध एकदम असं घट्ट पिठल्यासारखं बनून जातं, त्यामुळे प्रमाण हे एकदम मापात घेतलं पाहिजे. इथं मी 2.5 चमचे घेतलेत, एकदम व्यवस्थित असं हे प्रमाण झालं होतं. तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. जर जास्त झालं तर त्याच्यानंतर तुम्ही दूध वाढवून नंतर कस्टर्ड एकदम छान असं बनवू शकता. पण 1 लिटर दुधासाठी मी हे मोठे 2.5 चमचे एकदम असं छान प्रमाण झालं होतं. चमच्यावर सुद्धा डिपेंड राहील आणि दुधावर सुद्धा डिपेंड राहील. इथं मी गाईचं दूध वापरलं आहे आणि हे बघा, टाकल्यापासून मी एकसारखं असं हलवत आहे आणि हे जसं हलवेल तसं ना एकदम असं घट्ट असं बनत जातं, कारण कस्टर्ड पावडरमध्ये थोडंसं असं कॉर्नफ्लॉवर वगैरे मिक्स असतंच आणि व्हॅनिला फ्लेवरची ही कस्टर्ड पावडर आहे, त्यामुळे एकदम मापातच टाकायचं. हे बघा, जसं मी हलवायचं बंद केलं तसं कडेकडेने असं शायटं तयार व्हायला चालू होतं आणि किंवा शायटं झाल्यानंतर गाठी वगैरे पण तयार होऊ शकतात. त्यामुळे एकसारखं असं हलवणं ह्याच्यात खूप मोठी प्रोसेस आहे की सारखं ते हलवलंच पाहिजे एकसारखं, म्हणजे एकदम असं स्मूथ आपलं टेक्चर बनतं कस्टर्डचं आणि कस्टर्ड चवीला एकदम छान लागतं.
आता हे बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला उकळी येत आहे ती दाखवत आहे. जसं जसं उकळी येईल तसं तसं ते अजून घट्ट होत जातं. जर कस्टर्ड पावडर जास्त झाली तर ते एकदम असं घट्ट बनतं, तेव्हा काही भ्यायची गरज नाही. त्याच्यात तुम्ही गरम दूध करून वाढवू शकता, म्हणजे ते एकदम असं स्लरी होईल. पण जर कस्टर्ड दूध जास्त असेल तर चमचे तुम्ही कस्टर्ड पावडरचे जास्त घेऊ शकता. इथं मी 1 लिटर दुधासाठी बघा एवढं घेतलं होतं. नंतर कस्टर्ड आपलं तयार झालं, पूर्ण कडेला शाई येत होती, त्याच्यावरून ओळखायचं की कस्टर्ड आपलं पूर्ण असं शिजलं आहे. खाली उतरून हे बघा, खाली उतरलं तरी तीच प्रोसेस आहे, एकदम एकसारखं हलवायचं नाही. जर नाही हलवलं तर असं शाई कडेकडेला तयार होती आणि नंतर ते असं गाठीसारखं असं दिसतं कस्टर्डमध्ये, एकदम स्मूथ टेक्स्चर येत नाही. जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत हे एकसारखं असं हलवतच राहायचं, म्हणजे त्यातली वाफ अशी बाहेर पडली पाहिजे. थंड झाल्यानंतर काही प्रॉब्लेम येत नाही, एकसारखं फक्त हलवायला लागतं आणि चवीला एकदम असं उत्तम बनतं. सोपं आहे, फक्त ह्याच्यात ही सगळ्यात मोठी प्रोसेस आहे की जास्त असं त्याला पळीने असं हलवायला लागतं, त्यातली हवा सगळी असं बाहेर पडल्याशिवाय वाफ ते शाय तयार करायचं म्हणजे बंद होत नाही, तोपर्यंत शाय ह्याच्यात तयार होतच असते. पूर्ण थंड झाल्याशिवाय त्याच्यात फळं वगैरे पण टाकू शकत नाही. आता मी इथं केळी घेतली होती, सफरचंद घेतलं होतं आणि डाळिंब घेतलं होतं, काळी द्राक्षे, स्ट्रॉबेरी, नंतर तुमच्या आवडीची फळे तुम्ही सगळे ह्याच्यात टाकू शकता, ड्रायफ्रूट वगैरे, मनुके, हे सगळं किशमिश सगळं टाकू शकता. एकदम चवीला असं टेस्टी लागतं. हे बघा, अर्धा तास तरी मला हे थंड करायला गेला एकदम, म्हणजे एकसारखं मी असं हलवत होते. म्हणजे हे बघा, इथं फळं सगळी अशी कट करून घेतली आहे थंड झाल्यानंतर. आता हे फळं कट करून घेतली. सफरचंद माझ्याकडून एक चुकी झाली की मी थोडं लवकरच कापलं, त्यामुळं त्याचा लगेच असा कलर डाऊन होऊन जातो सफरचंदला, त्यामुळं आणि जेव्हा आपण कस्टर्डमध्ये टाकतो तेव्हा फळांना काही होत नाही, एकदम सेफ अशी फळं राहतात. हे बघा, डाळिंब टाकलं, सफरचंद आणि केळी टाकून घेतली आहे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यात वेलची पावडर पण टाकायची, एकदम छान अशी टेस्ट येते. मी इथं वेलची पावडरसुद्धा टाकून घेतली आहे आणि काजू आणि बदाम हे ड्रायफ्रूट मी ह्याच्यात ॲड केले होते. हे बघा, आपल्या आवडीनुसार तुम्ही कितीही टाकू शकता, फळं तुम्ही वाढवू शकता, स्ट्रॉबेरी, लिची काही तुम्हाला टाकायचं असेल ते टाकू शकता, किवी वगैरे, द्राक्षे तर जास्त प्रामुख्याने टाकलीच जातात, पण माझ्याकडे नव्हती, मी नाही टाकली. ड्रायफ्रूटने सुद्धा चव एकदम छान अशी येते. आणि आपलं custard तयार झालं की 1 ते 2 तासासाठी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून द्यायचं. एकदम छान अशी टेस्ट येते, चवीला एकदम उत्तम लागतं आणि एकदम सोपी अशी स्वीट डिश आहे. प्रत्येक वेळी आपण खीर वगैरे बनवतो तर कधी तर अशी recipe पण करून बघा, एकदम तुम्ही ह्या recipe चे फॅन होऊन जाशीला आणि चवीलाही एकदम छान लागतं. मुले तर खूप आवडीने खातात, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. फक्त कस्टर्ड पावडरचं तुम्हाला प्रमाण समजलं पाहिजे. एखाद्या वेळेस जर जास्त झालं तर ते घट्ट होऊन बसतं आणि आपल्याला वाटतं चुकलं काय, पण काही चुकत नाही, दूध मिक्स करायचं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.